अहो बुकशेट, आम्ही जिवंत आहे खणखणीत.
बोला साहेब, बोला. आहे की, आहे की,
प्रेस नोटला आमचं नाव नाही येणार तरी पण भाषण टोकाला.
आहे की.
सांगा तुमच्या नेत्याला, योग्य नाही.
Yes yes.
हा, हे योग्य नाही, हे अयोग्य आहे.
चालतं.
पक्ष इंगोले पवार देवणे मोदींचा नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे हा.
होय होय. होय होय, 100%. होय.
हा, पक्षाचा मालक व्हायचा प्रयत्न करू नका म्हणा, हे चालत नाहीये.
नाही नाही, 100%. होय होय.
माझ्या बोर्डावर संजय बाबांची, देवणे दादांची, मोदी साहेबांची सगळ्यांचे फोटो आहेत. सगळ्यांना घेऊन मी करावलं. आणि उद्या परवाचा कार्यक्रम हा माझा एकट्याचा नाही, मी पक्षासाठी करावली.
हां
रवी इंगोले यांना तिकीट मिळावं म्हणून तो कार्यक्रम नाही, आमच्या पक्षाला तिकीट मिळावं यासाठी हा कार्यक्रम आहे.
हां हां हां. बरोबर, होय.
तुमच्या असल्याच वागण्यामुळे राजेश क्षीरसागर आणि संजय पवारांच्या दुपळी पडली होती. असल्याच वागण्यामुळे गट तट करू नका म्हणा लहान पोरांसारखं, गट्टी फू बट्टी फू.
हां हां.
इथं पक्ष अडचणीत आहे. पक्ष अडचणीत असताना सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं असते.
बरोबर
सगळ्यांची ताकद.
बरोबर.
आणि पक्ष तिकीट देणार कोण हो? महालक्ष्मी मंदिरात तिकीट मिळते,
नाहीच की, होय.
तिकीट मातोश्रीत मिळणार.
होय.
आरुबाई ठरवतील, भास्कर जाधव साहेब ठरवतील, उद्धव साहेब ठरवतील आणि ते देतील त्याच्याबरोबर मी राहणार दिवस रात्र उजाडल्यापासून.
बरोबर.
हा प्रकार बरोबर नाही. आणि उद्या मी येणार आणि हेच बोलून दाखवणार. अरे काय करायला तुम्ही, कशाबद्दल करायला बालिशपणा हा? तुम्हाला जर माणसं जमवता येत नसतील तर त्यात माझा दोष काय? शिवसेनेची लोक सोडून तुम्ही आयुष्यात काय मिळवलं नसेल त्यात माझा दोष काय आहे? पब्लिकमध्ये फिराय पाहिजे. दुपारी 2 ते 5 फोन बंद करून चालत नाही. रात्री 2-2 वाजता आम्ही फोन कोणाचा आला तरी उठून जातोय आम्ही. त्याला कष्ट आहे, शारीरिक झीज आहे आमची. आणि असं केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. राजेश क्षीरसागरनं त्यामुळेच ओव्हरटेक केलं. आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, मी संजय बाबांना ओव्हरटेक नाही करत.
हां हां.
मला आमच्या पक्षाला तिकीट पाहिलं आहे. आमच्या पक्षाचं तिकीट जाता कामा नये. भले बाबांना मिळू दे, मी दिवस रात्र येऊन थांबणार त्यांच्या दारात उजाडल्यापासून, त्यांचं ड्रायव्हिंग करणार. सांगा त्यांना समजावून, असं वागाय नसते कुणाचं तरी ऐकून.
नाही. चालतं.
कोणतरी कान भरत असतील किंवा ह्यांनी कुणाचं तरी कान भरला असतील, हे मला माहिती नाही. मी आरोबाईंच्या कानावर ही तक्रार घालणार, बोलणार हे योग्य नाही.
हां हां.
माझा Kolhapur आत कुठेही बोर्ड बघा, मी प्रोटोकॉल सोडून वागलेलो नाही आणि वागणारही नाही. आणि असं आपल्या पक्षात दुपळी दाखवू नका.
बर.
पक्ष अडचणीत आहे, दुपळी नाहीच आहे सोडा. मिसअंडरस्टँडिंग मध्ये तुम्हाला काहीतरी वाटत असेल की मी काहीतरी करावलोय का एकटं, काय नाही.
हम्म, हम्म.
सगळ्यांना घेऊन पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश. उद्या हर्षल सर्वांना तिकीट दिलं त्यांच्या बरोबर जाणार मी, 100% जाणार, यात काही दुमत नाही माझं. असं वागू नका म्हणून.
बरोबर.
असं असं हे मला पण मिळावं लागतंय. तुम्ही उद्या लावू का सांगा?
मी लावीन परत, पण ते दिसायला वाईट दिसते, चुकीच दिसते, ती माणसं नाव ठेवतील आपल्याला.
होय.
आणि ज्येष्ठ आहे म्हणा तुम्ही, राज्यसभेवर तुम्हाला घेतलेलं, राज्यसभेवर, not a joke, जिथे मिथुन चक्रवर्ती, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन ज्या खुर्चीवर बसतात त्या राज्यसभेवर संजय बाबांना घेतलेलं.
होय.
राज्यसभेच्या कॅन्डिडेटलाही शोभत नाही इतक्या खालच्या लेवलला असं लक्ष घालणं. आणि चौघांनी पण तिकीट उघडलं ते मागितली घेऊ, त्या लपून मागितले सांगा बघू बक्षीट.
होय होय. बरं आहे की.
सगळ्यांनीच मागितले तिकीट, मिळेल त्याला मिळेल, सगळ्यांनी एकत्रित काम करायचं. तुम्ही तुमची ताकद दाखवा. संजय बाबा एक 100-500 महिला घेऊन बाहेर पडतील, माझी काय अडचण नाही, मी पण त्यात घोषणा द्यायला येणार त्यांच्या बाजूने विजय असोच्या. माझ्या अडचण ना बक्षीड, माझ्या भावना समजावून घ्या.
होय.
तुमच्यासारख्या लोकांनी पण अहो आपण मैत्रीपूर्ण एकत्रित बसलो, एकत्रित खेळलो, एकत्रित आंदोलन करतोय आपण, आपल्याला शोभत नाही बक्षीड असलं.
होय होय.
आमचं कसं असते, ज्येष्ठ माणसाने असं केलं तर खालच्या आमच्यासारख्यांनी काय करायचं सांगा बघू.
चालते.
आम्ही आमची ताकद लावली, 1000 महिला, 3-4 हजार माणसं बाहेर करणार, पण ते कुणासाठी?
हां हां.
शिवसेनेसाठी, रवी इंगोलेसाठी नाही, शिवसेनेसाठी बक्षीड बाहेर काढावले. आमचं अस्तित्व दाखवले.
बरोबर.
देवणे साहेब अस्तित्व दाखवणार आहेत का? बाहेर काढणार का माणसं?
नाही नाही.
संजय बाबा 300 माणसं पक्षाची सोडली तर बाहेर काढू शकतात का? तर नाही. पण मी काय करावलोय, आमची ह्यांच्या बरोबरी सगळे आम्ही आहोत, मिळू दे बाबांनी तिकीट, आम्ही बाबांच्या माग आहे.
हां हां.
हे मला सिद्ध करायचं. हो बक्षेट, आमचं पक्ष तिकीट जाईल अशा वागण्यानं. तुम्ही आम्ही काय आयुष्यभर आंदोलनच करत बसायचं का सांगा?
नाहीच की.
होतीच की बाबा आमदार, बाबा खासदार होतीत, आमदार होतीत, मिनिस्टर होतीत, माझी झिरो अडचण आहे. मी निष्पक्षतेनं काम करणारा माणूस आहे बक्षीट.
ठीक आहे.
माझ्या भावना समजावून घ्या, माझ्या भावना सांगा त्यांना, असं वागाय नसते म्हणा.
हां.
हे लहान मुलांचा खेळ आहे. आणि शिवसेना म्हणजे गणेशोत्सव मंडळ नाही हो, पक्ष आहे आपला.
नाहीच की. होय होय.
हा, आपल्या पक्षाचं नेतृत्व एवढ्या सगळ्या राज्यभर झगडा लागले आणि तुम्ही आम्ही असं करत बसलो, कसं व्हायचो?
होय होय.
आपल्याला निवडून यायचं आहे बक्षीट.
बरोबर. होय होय.
रवी इंगोले यांना पण कुणी दुखवू नये आणि रवी इंगोलेनं पण कुणाला दुखवू नये, याची खबरदारी घ्याय पाहिजे पक्षामध्ये. बरोबर आहे नाही सांगा?
बरोबर आहे की. होय.
जरा बोला तुम्ही, माझा फोन आलता म्हणून सांगा.
चाल बोलतो बोलतो. सांगतो सांगतो सांगतो.
ओके.
ओके हां.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.